नमस्कार मी राजगोविंद जाधव कोतूड विधानसभा युवक काँग्रेसचा अध्यक्ष आज पुणे महानगरपालिकेने असे धबधबे आणि फवारे लावलेले आहेत फाउंटन बनवले आहेत जागोजागी आज तुम्ही महानगरपालिकेचा ढिसा कारभार बघू शकता ड्रेनेजची साफसफाई बिलकुल झालेली नाही आहे बिलकुल स्वच्छता झालेली नाही आहे आज बघताय तुम्ही मेन बदाई चौकामध्ये आपण थांबलेलो आहोत आणि इथलं पाणी पडतं आहे प्रेशर मी आज बिल्डिंग आख्या पाण्याने हे झालेले आहेत संपूर्ण नागरिकांना त्रासाला सामोरं जावं लागतंय आज एवढं मोठ्या प्रमाणामध्ये पाणी येतंय आपल्यासोबत एक नागरिक सुद्धा आहे सगळं हे काम चालू काम करतात त्यांची कुठलीही व्यवस्था नाही आहे फक्त यांचे सरकार वगैरे चालू आहेत सामान्य लोकांकडे पूर्ण दुर्लक्ष आहे हे फक्त आणि फक्त प्रचार आणि यांचं ऍडव्हर्टायझिंग करण्यामध्ये यांचा पैसा वाया घालवतात नागरिकांकडनं फक्त वेळोवेळी टॅक्स गोळा करा तुम्ही पुणे महानगरपालिका कामाच्या बाबतीत शून्य पावसाळी पाण्याची पाईपलाईन ही ड्रेनेजला जोडल्यामुळे हा प्रॉब्लेम हा हे सगळं पाणी आहे त्या बिल्डिंग मध्ये एक सात महिन्याची प्रेग्नंट महिला राहते उद्या काय झालं तर तिने बाहेर कसं पडायची हा रोड सिमेंटला कारण काही गरज आहे का काही सिमेंटच्या रोडमुळे सगळं आहे लोकांनी कसं जायचं मेन मेन पुतूरमधल्या मेन चौकामध्ये आणि हे फक्त जाहिरातबाजी भाजपवाले जाहिरातबाजी करतात हे सरकार जाहिरातबाजी करतं पण नागरिकांसाठी गाडी मात्रचं काय काम करत नाही या महानगरपालिकेला जेवढ्या शिवाय देऊ तेवढ्या कमी आहेत नागरिकांकडनं तुम्ही टॅक्स घेताना तर टॅक्सचं त्यांना काहीतरी उद्भवू दे काहीतरी मदत होऊ दे